पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
ब्रेकिंग न्यूज, रहिमतपूर नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारणसाठी आरक्षित. कोण ठरणार शहराची पहिली नागरिक? रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीची सर्वात मोठी घोषणा झाली आहे. नगराध्यक्षपद हे आता महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. या घोषणेने रहिमतपूरच्या राजकारणात मोठी खळबळ माजली असून संभाव्य महिला उमेदवारांच्या नावांवर शहरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मागील वेळी हे पद पुरुष ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित होते आणि त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाचे आनंदा कोरे नगराध्यक्ष झाले होते. मात्र आता पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले असून या महिला आरक्षणामुळे अनेक गटतट आणि पक्षीय समीकरणांमध्ये मोठे बदल होणार आहेत. नगराध्यक्षपदासाठी या महिला दिग्गजांची नावे चर्चेत. नगराध्यक्षपदाची जागा महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने अनेक दिग्गज राजकीय घराण्यांतील महिला नेत्यांची नावे आघाडीवर आली आहेत. शहरात सध्या पुढील नावे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. एक. चित्रलेखा माने कदम. दोन. वैशाली निलेश माने, विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या पत्नी. तीन. नीता विक्रमसिंह माने, माजी उपनगराध्यक्षा. चार. नंदना सुनील माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या पत्नी. पाच. उज्ज्वला अविनाश माने, माजी नगराध्यक्षा. सहा. विशेष म्हणजे चित्रलेखा माने कदम यांच्या सुनबाई सुप्रिया कदम यांचे नावही शहराच्या चर्चेत आहे. या सर्व महिला गेल्या काही वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे यावेळी नगराध्यक्षपदासाठी महिलांमध्येच अटीतटीची आणि जोरदार स्पर्धा रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बदलणार रहिमतपूरचे राजकारण. या आरक्षणामुळे रहिमतपूरच्या नगर राजकारणात महिला नेतृत्वाचा एक नवा अध्याय सुरू होणार आहे. शहरात राष्ट्रवादी शरद पवार गट, भारतीय जनता पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट तसेच खासदार गट आणि आमदार गटाच्या राजकारणात चुरस वाढणार आहे. नगराध्यक्षपदासाठीच्या या महिला आरक्षणामुळे राजकीय वातावरण तापू लागले आहे. आता कोणत्या पक्षातून कोणत्या महिला उमेदवाराला हिरवा झेंडा मिळतो आणि अंतिम लढत कोणामध्ये होते हे पाहणे रहिमतपूरकरांसाठी औत्सुक्याचे ठरणार आहे. या निवडणुकीतील प्रत्येक छोटी मोठी घडामोड, पक्षांचे डावपेच आणि प्रत्येक उमेदवाराचे विश्लेषण सर्वात आधी पाहण्यासाठी रॉयल महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. रहिमतपूरची पुढील पहिली नागरिक कोण? तुमचे मत कमेंट करून नक्की सांगा.